भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है.
बापा, आज तर गाणे गजरे चालू आहे. मेरा पती मेरा देवता है. देवता का आहे बापा?
आले वाटते बाई, आले वाटते, आले वाटते, अहो, आले वाटते. आले का तुम्ही?
हो.
अ, हो का?
आता चालू आहे तुझून.
हो ना. बरं, मी काय म्हणून राहिली,
म्हणलं.
आता म्हटलं दिवाळी आली जवळ आहे की, मला दिवाळीला एखादी साडी घेऊन द्या ना मग.
होय.
हा.
गाडगीड झाली का काय तू?
काऊन?
अहो, आता तर तुला साडी घेतली.
आता आता काही साडी घेतली माय म्हणे?
आता आता या या दिवाळीले.
आता या असं म्हणून राहिले जसं काय कालच साडी घेतली त्यानं मले. आता का कालच्या दिवाळीला घेतली का? त्या मागच्या दिवाळीला घेतली होती. मला ते काही माहित नाही, मला दिवाळीला साडी पाहिजे म्हणजे पाहिजे. हा.
अहो, साडी घेतली होती ना तुले.
अरे मग ते मागच्या दिवाळीला घेतली ना मायवा, या दिवाळीला पाहिजेत नाही का साडी? आता घेतली, आता घेतली, आता घेतली लावलं ते ना तवाचं पूर्ण. मागच्या दिवाळीला घेतली ते, या दिवाळीला नाही घेतली. मागच्या दिवाळीला घेतली तर काय या दिवाळीला पाहिजेत नाही का साडी मला? या दिवाळीला साडी पाहिजे मला, आणि ते पण दोन हजार रुपयाची.
अहो, मॅडगीड झाली का काय? दोन हजाराची साडी?
अय, दोन हजार काय, पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस हजाराची साड्या आहेत आणि मी तरी तुम्हाला फक्त दोन हजाराची साडी मागून राहिली. याडगीड झाली का म्हणून राहिली तेव्हाची तर. मला दोन हजाराची म्हणजे दोनच हजाराची साडी पाहिजे.
तरी कसं करावं हे मार तेवढ्या बायकोचं?
मला सध्या दोन हजार रुपये पाहिजे, साडी आणायला जा तुम्ही.
हे बाय, दोन हजार तर नाही, हजार रुपये देतो. घेशील तर घे, नाही तर त्यात भणक तिकडे फेकून दे, मला काय सांगू नको.
हजार रुपये? दोन हजार पाहिजे तुम्हाला?
हजार रुपये आहेत माझ्याजवळ, घेशील तर घे, नाही तर जाय तिकडे. घे का नको घेऊ साडी?
बरोबर बरोबर, थांबा थांबा, द्या तेवढे हजारच द्या. जाऊ दे, बसा, द्या तेवढे हजार द्या आणि पटकन जेवण करा आणि चला माझ्या संग.
काय सांगा नाही, मला ॲटो घेऊन जायला लागते, ट्रिप आहे ॲटोची. हे घे हजार रुपये घे आणि ते तिकडे साडी घे का काही घे,
हे काय होय?
हजार रुपये.
अहो, हे पाचशेच रुपये आहेत ना, हजार कुठे आहेत हे?
झाली काय तू? हजार रुपये आहेत ना हे?
अहो, हजार कुठे आहेत हे? पाचशे, फक्त पाचशे रुपये, पाचशे, पाचशे.
हे किती आहेत?
पाचशे.
आणि हे किती आहेत?
पाचशे.
पाचशे आणि पाचशे किती झाले?
पाचशे आणि पाचशे हजार.
हा, हे हजार रुपये घेऊन ये.
हे हजार आहेत का?
जे आहेत ते आहेत, नाही तर ते भेटतील नाही. चाल, मला वाढून दे.
बसा, आणतो फुगा.
काय का काय करावं या बायकोचं, निरा साडी पडीन काय कपड्याचं काय नेमका घोर आहे वाईट. कोण जातो बा मी ट्रीप घेऊन भेटलं का? आण पटकन, जावं लागते ना मला सवाऱ्या घेऊन. पैसे पाहिजे, टाइम आहे सारा, काय घोर आहे माझ्या भोवती.
घ्या फुगा.
उगा.
हा.
अहो, हे काय आहे?
गोबीची भाजी आहे, दिसत नाही का?
अहो, ते तर मला दिसू राहिली. एवढीशी भाजी मला खायला आणली का वास घ्यायला आणली?
खा, नाही तर वास घ्या, मला नका सांगू.
कसं करावं या बायकोचं? पण पोळी एक.
अहो, एक पोळी आहे का हे? का मॅच झाले का? हे दोन पोळी आहेत, दोन.
अहो, मी काय का तुला का फुटका दिसलो? थोडा मोठा हट्टा कट्टा माणसाला एक पोळी देऊ राहिली तू.
एक पोळी नाही हे, हे पा, हे एक अन हे एक, हे एक अन हे एक, किती झाले हे? दोन. एक आणि एक, दोन पोळ्या आहेत हे, दोन पोळ्या. दिसत नाही का? घ्या, खायचं असेल तर खा हे दोन पोळ्या, नाही तर हे नाही भेटणार.
अहो, भूक लागली ना मले.
दोन पोळ्या आहेत, खा मग हे दोन पोळ्या.